सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिवाजी पाटील, श्री सचिन पाटील आणि त्यानंतर श्री आमशा पाडवी.
मी
मी कुलदैवत ज्योतिबा, महालक्ष्मी, स्वामी समर्थ, रवळनाथ, भैरवनाथ, भविष्येश्वर महाराज या सर्वांच्या आशीर्वादाने अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, सरसेनापती प्रतापराव गुजर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना स्मरून तसे देशाचं संरक्षण करणारे सर्व आजी माजी सैनिक, अन्नदाता बळीराजा, सीमा भागातील सर्व माझे मराठी बांधव यांना मानवंदना करून ज्याचप्रमाणे माझे श्रद्धास्थान देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, बर्मन पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी व तरुण बंधू व सर्वांना वंदन करून मी शिवाजी रुक्मिणी शटुपा पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंदगड.
श्री सचिन पाटील आणि त्यानंतर श्री आमशा पाडवी.
मी
मी सचिन बेबीताई सुधाकर पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहेस ना?
श्री आमशा पाडवी, त्यानंतर श्री विजयसिंह पंडित आणि श्री राजेश बकाने.
मी
मी
नाव घ्या.
आमशा फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या
विधानसभा सदस्य म्हणून
निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो,
निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय श्रद्धा
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने व
सार्वभौम व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठ निष्ठापूर्वक पार पाडेल.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
श्री विजयसिंह पंडित, त्यानंतर श्री राजेश बकाने.
मी
कुलदैवत काल भैरवनाथ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, संत सेवालाल महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, पुरोगामी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माझे नेते सन्माननीय अजितदादा पवार साहेब, गेवराई विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनी, माझे दैवत आदरणीय शिवाजीराव दादा पंडित यांचे आशीर्वाद आणि माझ्या विजयाचे शिल्पकार बंधू श्री अमरसिंह व जयसिंह पंडित यांच्या खंबीर साथीने मी विजयसिंह शारदादेवी शिवाजीराव पंडित विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्व सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री राजेश बकाने, श्री सुहास बाबर आणि त्यानंतर श्री विलास भुमरे.
मी
संपूर्ण देवळी पुलगाव मतदारसंघातील जनतेला स्मरण करून मी राजेश इंदिराबाई भाऊरावजी बकाने देवळी पुलगाव विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्ण प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ, जय श्रीराम, जय जवान, जय किसान.
श्री सुहास बाबर, त्यानंतर श्री विलास भुमरे, त्यानंतर श्री भोये हरिश्चंद्र.
मी
माझे वडील स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर, माझी आई, या दोघांचं स्मरण करतो. खानापूर, आटपाडी, विसापूर मतदारसंघातल्या सर्व जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मी सुहास शोभा अनिल भाऊ बाबर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. सर्व सदस्यांचं या ठिकाणी आभार. जय महाराष्ट्र, जय शिवराय.
श्री हरिश्चंद्र भोये, श्री अतुल बाबा भोसले, त्यानंतर श्री देवराव भोंगळे.
दोन मिनिटं. मी
मा- माझे गुरुवर्य कैलासवासी माधवराव काने, कैलासवासी वसंतराव पटवर्धन यांना वंदन करतो.
बाबरांचा मुलगा.
मी हरिश्चंद्र शेवंती सखाराम भोये एकशे एकोणतीस विक्रमगडा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत रा- राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय आदिवासी.
श्री अतुलबाबा भोसले, श्री देवराव भोंगळे आणि त्यानंतर श्री रामदास मसराम.
मी
मी अतुल उत्तराताई सुरेशराव भोसले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमत्ता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री देवराव भोसले, श्री रामदास मसराम.
मी.
मी.